आ, आ, सर गडचिरी जिल्ह्याचे तुम्ही एन सी पीचे जिल्हाध्यक्ष आहात आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचा मित्रपक्ष जे काँग्रेसचे जे उमेदवार होते किरसान यांनी यांना तुम्ही निवडून आणलं मोठ्या धिक्कानी मोठ्या म मताने ते निवडून आलेले आहेत आणि विधानसभेची आता अलीकडेच निवडणूक होणार आहेत आणि एन सी पीने गडचिरोली अधिक अहेरीची जागा मागितलेली आहे तर काय तुम्ही या संदर्भात बोलणार गडचिरोली जिल्ह्यामध्ये शरदचंद्र पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची फार मोठी शक्ती आहे आमच्याकडे पारंपरिक ऐरी विधानसभा हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोठ्यात असून गडचिरोलीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी अशी आम्ही मागणी केली आहे कारण गडचिरोलीमध्ये जवळपास पाच निवडणुकापैकी चार निवडणुका काँग्रेसनी खूप जास्त मताने हारलेल्या असून त्यांनी एक निसटत चारशे पाचशे मताच्या फरकाने एक निसटता विजय दहा वर्षापूर्वी त्यांनी काढला होता आणि पुन्हा ते फार त्यांच्यामध्ये जवळपास पस्तीस हजार पन्नास हजारापर्यंतच्या लीडनी त्यां ते यावेळेस आम्ही सर्व एकजीव होऊन खूप लढल्यामुळे परिपूर्ण तिथली पर पर त्या भागातली लीड भरून निघालेली आहे आणि आज किरसान साहेबांसारख्या छान चांगल्या कार्यकर्त्यांचा तिथे खासदार म्हणून विजय झालेला आहे पण तिथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारांची एक मोठी ताकद असल्याकारणाने आम्ही गडचिरोली जिल्हा विधानसभा क्षेत्राची सीट आमच्याकडे मागितलेली आहे तुम्ही गडचिरोलीची सीट्स मागताय परंतु त्या सीट्सवर सुद्धा काँग्रेसने दबाव केलेला आहे गडचिरोली विधानसभा सीट ही पारंपरिक काँग्रेसच्या कोठ्यामध्ये यापूर्वी राहिलेली असल्याकारणे ते दावा करत आहेत पण काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची ताकद कितीतरी पटीने त्या गडचिरोली विधानसभा क्षेत्रामध्ये जास्तीची आहे अनेक सोसायट्या अनेक ग्रामपंचायती बाजार समित्या खरेदी विक्री संघ जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये या भागातले संचालक महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव मार्केटिंग फेडरेशनमध्ये असलेले संचालक व अनेक यापूर्वी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य या, समिती या संपूर्ण गोष्टीचा विचार केले असता गडचिरोलीमध्ये निवडून निवडणुकीद्वारे निवडून आलेले सध्याच्या स्थितीमध्ये असलेले का पदाधिकारीसुद्धा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचेच जास्त आहे व संघटनात्मक बांधणीचा विचार केला तरी या विधानसभा क्षेत्रामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जास्त आहे सर असं असलं तरीही अंतर्गत वाहत आहे एक ग्रुप विजय वडेट्टीवार यांना लाईक करत नाही आहे अशा वेळेस त्याचा फटका विधानसभेत पडेल असं तुम्हाला वाटतंय आम्हाला तीच चिंता लागली आहे की यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून जाणे फार आवश्यक आहे अशा स्थितीमध्ये महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते सन्माननीय विजयराव वडेट्टीवार साहेब आणि तिथे ग जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि काही जुने पदाधिकारी यांच्यामध्ये फार मोठी दरी पडल्याचे सर्वांच्याच ल निदर्शनास आलेले आहे अशा वेळेस एकमेकावरती घात करून ती सीट दवडण्यापेक्षा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला जर तिकीट मिळाली सर्वांच्या समन्वयातून ही सीट गडचिली विधानसभा क्षेत्रामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस शंभर टक्के विजय मिळवू शकते आम्हाला गॅरंटी आहे यांचं यांच्या विजयानंतर लोकसभेच्या विजयानंतर समन्वयाची महायुतीत कुठे ना कुठे फटका बसलेला समन्वय कुठेच नाही आहे ना एन सी पीमध्ये ना काँग्रेसमध्ये ना शिवसेनेमध्ये आज सर्व झाला तीन ने तीन पार्टीच्या तीन नेत्यांशी बोलणं झालं कुठे ना कुठे खंत दिसली काय ती खंत आदरणीय आता आता जे निवडून आले खासदार नामदेवराव किरसान साहेब फार सोज्वळ आणि चांगल्या व्यक्तिमत्वाचे नेते आहेत पण निवडून आल्याच्यानंतर मात्र संपूर्ण फक्त काँग्रेसलाच सोबत घेऊन चालत कारणाने, जे मित्रपक्ष आहेत अनेक इंडिया आघाडीचे महाविकास आघाडीचे त्यांचं समन्वय न होत असल्यामुळे अनेक कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणे ना नाराजी पसरलेली आहे ही आहे नाही अजूनपर्यंत त्याची तक्रार केलेली नाही कारण जेमतेम निवडून येऊन काही दिवसच झालेले असल्या कारणाने समोरही काही दिवस त्यांना संधी दिली पाहिजे बा म्हणून अजूनपर्यंत अशा प्रकारचा कोणी निर्णय घेतलेला नाही विधानसभेला कसं बघता की एकला नीती की आणि महाविकास महा आघाडीच्या बॅनर थ्रू कार्यकर्ते जायला तयार आहे नाही महाविकास आघाडीच्याच बॅनरवरती निवडणूक होणार आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये महाविकास आघाडी आघाडीसोबतच जायची तयारी आहे पण तिकीट मिळणाऱ्यां ज्या प पक्षाला तिकीट मिळेल तो ज सर्व पक्षांची ज्या पद्धतीनं समन्वय करून समोरची निवडणूक लढण्याचा प्रयत्न करेल त्यावर विजयाची खात्री अवलंबून राहणार आहे मोठे नेते बाबा रात्राम तुमच्या गडचिरोली जिल्ह्याचे आहे नेमकं दोन गुटं झाले अजित पवार गुड शरद पवार गुड अशात कश कसं बघता एन सी पीचं हे भविष्य समोर आमचे महाराष्ट्राचे मंत्री सन्माननीय धर्मराव बाबा आत्राम साहेब हे ऐरी विधानसभा क्षेत्रामध्ये आजपर्यंत त्यांची ताकद आहे यापूर्वीसुद्धा त्यांनी आपल्या मुलीला एन सी पीच्या नावावरती गडचिरोली विधानसभेमध्ये लढवलं होतं फार कमी मतदान त्यांना त्या काळात मिळाले होते लाखा बी जे पीच्या कॅन्डिडेटला त्यावेळेस लाखाच्या वरती मतदान होते तर यांना एक सतरा अठरा हजारांचं मतदान मिळाल्याची हिस्ट्री आहे त्यामुळे या गडचिली विधानसभेमध्ये धर्मराव आत्राम साहेबांची काही फार मोठी ताकद नाही त्यामुळे गडचिली विधानसभेमध्ये काही त्या निवडणुकीवर काही परिणाम पडण्याचा विषय दिसत नाही पण काय तुम्हाला ऑर्डर्स आले आहेत गडचिरोली जिल्ह्याकडून पन... मोठा जिल्हा आहे नेमकं काय आम्हाला गडचिरोली जिल्ह्याकरता पक्षश्रेष्ठीकडून प्रथम आदेश असा आहे की जे ज्या लोकांनी पक्षाशी गद्दारी करून ज्या पद्धतीनं पक्षाला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्या पद्धतीनं पक्षाकडून फार मोठे मोठे फायदे घेतल्याच्या नंतर अनेक वर्ष नंतर या स्थितीमध्ये पक्षाला सोडून दुसरीकडे गेलेले आहे त्यांना पाडण्याचा असं कुठल्याही परिस्थिती त्यांना पाडण्याचा आदेश आमच्याकडे आहेच शेवट तीन तीनही तीन। तीन विधानसभा क्षेत्रामध्ये ताकद जरी असली तरी आमची गडचिरोली विधानसभा ऐरी विधानसभेमध्ये आम्ही विनिंग होऊ एवढी आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षामध्ये ताकद आहे व यावेळेस आम्ही ऐरी विधानसभा क्षेत्र शंभर टक्के जिंकणार आहोत आणि धर्मराव बाबांचा पराभव हे निश्चित आहे कारण ते मंत्री आहेत सत्ता आहे यापूर्वी अडीच वर्षाच्या सत्तेमध्ये ते स सरकारमध्येच होते आणि अडीच वर्षानंतरच्या झालेल्या या उलाढलीमध्ये ते सरकारचे मंत्री आहेत कुठल्याही रोडला गेलं तर रोड, रोड नाही आज ब बसेस चालत नाही विद्यार्थी शाळेमध्ये जाऊ शकत नाहीत तिथे कुठलंही आंदोलन करायला गेलं तर पोलिसांच्याकडनं कारवाई होण्याच्या भीती कार्यकर्ते जे आंदोलन करायला किंवा मागण्या करायला जातात ते त्यांना धमक्याचे फोन्स असे अनेक प्रकार त्या भागामध्ये घडत आहेत आज अनेक लोकांना मान्य आर आर पाटील साहेब पालकमंत्री असताना एका वर्षामध्ये बेचाळीस बेचाळीस बासष्ट बासष्ट हजार पट्टे शेतकऱ्यांना आदिवासींना ओबीसींना सगळे मिळाले पण हे या जिल्ह्याचे हे पालकमंत्री राहून या वर्षभरामध्ये शंभर पन्नासही पट्टे देण्याची क्षमता यांची नाही अनेक लोकांचे वेगवेगळे कामं अडलेली आहेत दवाखान्यात गेले तर डॉक्टर्स कर्मचारी नाही औषधं नाहीत त्याच्या वेळेवरती रस्ते नाही आता ज्या रस्त्यावर चाललेल्या ॲम्ब्युले्स बरोबर नाहीत आणि ॲम्ब्युलन्सने जाता जाताच कितीतरी जीव दगावण्याचे प्रकार त्या भागात होत असल्यामुळे ब खूप तीव्र नाराजी एस टी बसेसची व्यवस्था घेतली जाता जाताच एस टी बसच्या वरचं टप्पर उडून राहिलेले आहेत तर कुठं गेल्यानंतर एस टी गरम होऊन बंद पडायला लागलेली आहे तर म्हणजे जे जनतेचे जे क मूळ प्रश्न आहेत ते संपूर्णच्या संपूर्ण भ्रष्ट झालेले आहेत एकीकडे सुरजागडमध्ये आणि कोणसरी इंडस्ट्रीमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही ऐंशी टक्के गडचिरोली जिल्ह्यातल्या लोकांना नोकऱ्या देऊ दुसरीकडे गेलं तर तिथे ओरिसाकडपासूनचे पासूनचे लेबर येऊन तिथे खदानीमध्ये काम करत आहे तर आंध्र महा महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त लोक ग कोणसरी इंडस्ट्रीमध्ये काम करत आहेत म्हणजे कोणत्याही याच्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याच्या विकास किंवा तिथल्या बेरोजगारांना किंवा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्याकारणाने यावेळी धर्मराव बाबा आत्रामचं हारणे हे शंभर टक्के निश्चित आहे असे आव्हान नागरिकांना की समोर आता जे काही निवडणूक होणार आहे जे सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी जे झटणार आहेत त्याच उमेदवारा जो जनसंपर्क ठेवलेला आहे ज्यांच्याकडे केव्हाही खुल्या मनाने केव्हाही अहोरात्र काम पडल्यास जो मनुष्य जाऊ शकतो आणि गेल्यानंतर त्याचं कामाची दखल केल्या जाऊ शकते आणि त्याच्या नेता आणि कार्यकर्त्यामध्ये ज्याचा भाईचारा राहू शकते अशाच नेत्याला त्यांनी सर्व आपल्या मतदारांनी निवडून दिलं पाहिजे असं आमचं आव्हान आहे सर आज साहेबांशी तुमची बैठक झालेली आहे काय पवारसाहेबांनी तुम्हाला निर्देश दिले आजच्या आज मा आदरणीय शरदचंद्र साहेब एक सामाजिक कार्यक्रमाकरता आलेले होते पण त्या का सामाजिक कार्यक्रमाला आल्यानंतरसुद्धा आमचं विदर्भामध्ये त्यांचा दौरा असल्यामुळे आम्ही सर्वच जिल्ह्यांचे अध्यक्ष अनेक मोठे पदाधिकारी आम्ही त्यांची भेट घेण्याच्यासाठी गेलेले होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला जनते आता जे काही शेतकऱ्यांचे गेल्यावर त्यांनी विचारलं की शेतकऱ्यांची परिस्थिती कशी आहे पावसाची प परिस्थिती कशी आहे मग आता त्याला काय झालं काही आता डबल पेरणीची वेळ आलेली आहे का अशा अनेक जिल्ह्यामध्ये परिस्थिती काय आहे मग कोणी दखल घेतलेली आहे का ह्या सगळ्या त्यांनी आम्हाला अनेक जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना विचारणा केली मग आम्ही त्यांना सांगितलं की बा ज्या काही परिस्थिती सध्याची स्थिती आहे ती स्थितीची माहिती आम्ही त्यांना दिली त्यावर ते त्यांनी सांगितलं की आपण जे मा जिल्हाधिकाऱ्यांच्या सरकारच्या लक्षात आणून दिलं पाहिजे आणि आपण त्यांच्या पाठीशी या अडचणीच्या काळात खंबीरतेनं उभं राहिलं पाहिजे अशा सूचना सर्व कार्यकर्त्यांना देण्याच्यासाठी आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे तुमचं नाव तुमचं पद मी अतुल गंगाधरराव गन्यार पवार मी गडचोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि स्टेट कॉपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन मुंबई इथला मी विदर्भातला संचालक आहे